नमस्कार, मी Rahul Kulkarni. कुतूहल म्हणून, कारण मागच्या वेळेला मला पंढरपूर तालुक्यातनं की अकलूज तालुक्यातनं एका कृषी विकास अधिकाऱ्यांनी पासष्ट कांडे असलेला ऊस पाठवला होता, त्याचे व्हिडिओ. आणि आता मी वळवा वाळवा तालुक्यात आहे. वारणा सहकारी साखर कारखान्याचं एक कार्यक्षेत्र आहे. इथे पण पन्नास बावन्न कांड्या, आता प्रत्यक्षात मोजल्या तेव्हा पस्तीस चाळीस कांड्याचा ऊस आहे. आणि ह्या शेतकऱ्याचा ऊस आहे. आणि काय नाव पूर्ण?
अजित शिवाजी काटकर.
अजितराव, गेल्या वर्षी किती कांड्याचा ऊस होता?
आपल्याकडे गेल्या वर्षी पन्नास ते बावन्न कांड्याचा ऊस होता.
दरवर्षी असतो का?
दरवर्षी असतो. जूनमध्ये आम्ही लावण करतो त्यावेळा पन्नास पंचावन्न कांड्याचा ऊस आडसाले.
हम्म. आडसाली आहे. बर. आणि पाणी भरपूर आहे, त्यामुळं त्याची तुलना करता विशेषतः मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी काही छोट्या छोट्या गोष्टी समजून घेणं हाच भाग आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या पण जिथे पाण्याची चांगली उपलब्धता आहे, तर उजनी धरणात चाळीस चौवेचाळीस कारखाने आहेत, एका एका कारखान्याचे पंधरा पंधरा लाख गाळप आहे. कसं शक्य आहे पाणी द्यायचं आणि सोडून द्यायचं?
नाही, कशाला?
हां, ऊसाला एवढ्या कांड्या शहाऐंशी झिरो बत्तीस आहे ना?
ऊसाला नाही पाणी सोडतो की शहाऐंशी झिरो बत्तीस आपण ऊस लावतो, त्याच्यानंतर खात आपण टाकतो शेतामध्ये.
हम्म.
सर्वप्रथम खा नांगरट मशागत व्यवस्थित करून घेऊन आम्ही त्याला सरी सरी पाडतो.
हम्म. चरीवरच आहे.
सरी पाडल्यानंतर त्यात कांड लावतो ऊसाचं.
हां. हम्म.
ऊसाची लागण केली जाते. आंतरपीक भुईमुगाचं असतं आणि ऊसाला बाळभरणी परत मग ऊस ज्या वेळेला लावतो आपण त्यावेळेला ऊस उगवण चांगली झाल्यानंतर त्याला पहिला एक डोस टाकतो.
बरं. हम्म.
डोस टाकल्यानंतर भुईमुग आमचा काढायला येतो आंतरपीक.
हम्म.
भुईमुग काढल्यानंतर लागण आमची क्षमापाची आल्यानंतर आम्ही बाळभरणी करतो.
बाळभरणी म्हणजे?
हां, बाळभरणी म्हणजे ऊसाला भर लावतो.
हम्म.
एक पाच फुटवं आम्हाला संख्या मर्यादित एक पाच फुटवं जर झालं तर आम्ही ते पाच फुटव्याला भर लावतो ट्रॅक्टरच्या साह्याने.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
मधल्या नांग्या काढायच्या आणि ट्रॅक्टरच्या साह्याने भर लावायची.
हम्म.
भर लावून घेतल्यानंतर ऊस श्यामापाचा आल्यानंतर भर लावतो आम्ही. भर लावल्यानंतर पाणी देतो दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी.
हम्म.
पाणी द्यायला लागल्यानंतर एक महिन्यानं परत एवढा येतो ऊस आणि आम्ही त्याची चांगली भरणी करतो, मोठी भरणी.
मोठी भरणी.
हम्म.
त्यानंतर मग ठिबक खाली घ्यायचं, ठिबकनं पाणी द्यायचं.
हम्म.
मग पाला पाचोळा परत काढून घ्यायचा. ऊस ह्या मापाचा दहा कांड्या रिकाम्या झाला की परत वाळा पाला आम्ही काढून घेतो.
हम्म.
परत वाळा पाला काढून घेतल्यानंतर फवारणी असते, म्हणजे मायक्रोन्यूटनची आहे, कीटकनाशकची आहे.
हम्म. हम्म. किती फवारण्या?
परत फवारण्या आमच्या एक जाईपर्यंत पाच फवारण्या होत्यात.
बरं. आणि खत किती?
खात एक दहा टोल्या असते, दहा टेलर ऊसाचं.
दहा दहा ट्रेलर.
हम्म.
एका ट्रेलरमध्ये किती खत?
शेणखत.
एका टेलरमध्ये तीन ते चार टन खत असतं.
तीन ते चार टन. शेणखत नसतंय?
शेणखतच.
शेणखतच. आणि रासायनिक खत
हा, शेणखत. रासायनिक खत आहेत की मग D A P, urea, potash.
ती वेगळी, ती किती?
हां, ती पहिल्या डोसला आता आम्ही सहा ते सात पोती घेतो पंचवीस गुंठ्याला.
हम्म. हम्म.
मग त्यात डी ए पी असतो, urea, potash, potassium शोनाईट, magnesium, zinc, ferrous, copper, boron, manganese, ferrous.
हम्म.
परत हुमिक ॲसिड असे सर्व प्रकारचे घटक त्यात मिक्स करून आम्ही ऊसाला टाकतो.
बर, एक एकरी.
त्यात आता हां परत आम्ही कारखान्याचं ती अमृत जीवामृत
हां,
जीवाणूखत
जीवाणूखत वापरतो. करंडे
ते बी वापर.
जीवाणूखत
करंडे साहेब आमच्या सहकार्य करतात त्यात.
हम्म. बरं, असं जोमदार खा आहे बरं का ऊस.
ऊसाला जाडीसाठी आम्ही पोटॅश देतो,
जाडी वगैरे सगळी चांगली आहे.
हा, जाडीसाठी पोटॅश देतो.
पोटॅश देतो.
बर
उंचीसाठी सल्फेट असतं त्याला.
बर.
पावसाळी डोसचं काय वापर
पावसाळी डोस वापरला की आता म्हणजे उन्हाळ्यातच मे महिन्यात
हे बी शेतकरी आहेत. तुमचा किती भाऊ, किती कांड्याचा असते ऊस?
आत्ता अडतीस कांड्यांचा ऊस आहे, अडतीस चाळीस.
अडतीस. आणि दरवर्षी सगळं झाल्यावर तोडायला येतो त्यावेळेला किती कांड्याचा होतो?
हां, तो होतो पन्नास पर्यंत, पंचावन्नपर्यंत जातो.
पन्नास पंचावन्न पर्यंत.
होय.
म्हणजे हात दोन वर दोन वर दोन हात लावावं लागेल.
हां, होय.
हा,
तीन कडकं होतात ऊसाला.
होय.
तीन कांडकं होते. या गावाचं वैशिष्ट्य काय आहे, या गावाचा ॲव्हरेज किती आहे बघा. किती आहे साहेब?
ॲव्हरेज जवळजवळ ते सत्तर ऐंशीच्या.
कृषी विकास अधिकारी ते.
हो.
तुमचं पूर्ण नाव सांगा साहेब.
हां, सुभाष सदाशिव करडे, मी ऊस विकास अधिकारी, वारणा नगर, वारणा सहकारी साखर.
हम्म. वारणा सर. किती ॲव्हरेज आहे म्हणले तुम्ही
सत्तर ऐंशीपर्यंत ॲव्हरेज.
ह्या गावाचाच?
हां,
चांगले शेतकऱ्यांचं बऱ्यापैकी शंभरच्या वर जाते.
इथं शंभरचे ॲव्हरेज मिळणारे,
आता हे आता पंचवीस गुंठ्यात बहात्तर टन ऊस काढला आम्ही.
चोवीस गुंठ्यामध्ये बहात्तर टन.
हा
शंभरचे ॲव्हरेज मिळणारे शेतकरी कारखान्याच्या एरियात बघितले आपल्या तर जवळजवळ शंभर ते दीडशे शेतकरी भेटतील शंभरच्या वर.
हम्म. सव्वाशे एकशे चाळीस करणार
हा एकशे होय,
हां, असे हो
किती?
एकशे तीस टन, एकशे वीस टन,
तशी करणारे तरी पन्नास साठपर्यंत भेटतील.
एकशे वीस टन.
पन्नास साठ.
एकशे, पण हे कसं शक्य आहे एकशे वीस टन? काय करतात ते?
<laughs> तुम्ही या का
ते महत्त्वाचं कसं आहे, शेताची तुमची जी काय पूर्व मशागत तसेच सुरुवात केली तर माती परीक्षण, माती परीक्षण हां माती परीक्षणसाठी आमची कारखान्याची स्वतःची लॅब आहे, माती परीक्षण आहे.
नाही, ह्यांना विचार. हां. हम्म. ओके, पहिलं माती परीक्षण करून घ्या. अडचण काय मी तुम्हाला सांगतो. मी कुठल्याच शेतकऱ्याला माती परीक्षणावरती विश्वास नाही आहे.
हां
दुर्दैव आहे की आपण कितीही प्रयत्न केला आणि सांगितलं की अरे माती परीक्षण करून घ्या, फॉस्फेट किती आहे, जमीन काय काय तुमच्या कंटेंट आहे ते तर कळलं पाहिजे तुम्हाला.
हां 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 जमिनीचा उपलब्ध जे काही एन
जमिनीत जमिनीचा पोत किती चांगला.
सामोजी काय आहे?
पी के आहे, हां सामो त्याचा बघितला पाहिजे, त्याची सॉईल कंडक्टिव्हिटी बघायला पाहिजे, इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी.
हां. हम्म. तो पहिल्यांदा माती परीक्षण.
माती परीक्षण पहिला हा बेसिक आमचा हे असतो.
हम्म. पुढं?
माती परीक्षण हे कारखान्याच्या लॅबमध्येच केला जातो.
हम्म.
माती परीक्षण, पाणी परीक्षण आणि जीवाणू खतांचा वापरासाठी आम्ही जैविक लॅब आमची स्वतःची आहे.
हम्म. ओके. जीवाणू जीवाणू खतात काय काय आहे?
जीवाणू खतं, जीवाणू खतामध्ये नत्र स्थिरीकरण करणारं, स्फुरद विरघळणारे आणि ट्रायको म्हणून आहे जे तुम्हाला रोग कीड वगैरे येतात त्याच्या त्याच्या कंट्रोलसाठी.
हम्म. येत नाही. बर.
आणि दुसरी गोष्ट कंपोस्ट कल्चर आहे.
हम्म.
कंपोस्ट कल्चर हे आम्ही कारखान्याचंच प्रेसमड प्रेसमड आमचा बायोअर्थ साईट आहे, त्या साईटवरती आम्ही त्याच्यापासून कंपोस्ट कल्चर आणि पुन्हा एरोटेलर वगैरे वापरून कंपोस्ट तयार करतो आणि ते शेतकऱ्यांना जवळजवळ आम्ही तीस ते पस्तीस हजार टनापर्यंत लोकांना वाटप करतो, पोच करतो.
ओके. हम्म. हम्म. ते झालं. पुढे?
हे झालं सुरुवातीचं.
हम्म.
मग जमिनीचा जे काय तुमचा पोत बघून किंवा जमिनीचं उपलब्ध अन्नघटक बघून ते शेतकऱ्यांना आम्ही शिफारस पत्र देतो.
हम्म. हम्म. किंवा हे तू दी खत.
हां, ही खतं वापरली पाहिजेत, एवढ्या प्रमाणात वापरली पाहिजे, ह्यावेळी वापरली पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे बेसल डोस, पुन्हा मधला दीड दीड महिन्याचा डोस, पुन्हा अडीच महिन्याचा आणि साडेतीन महिन्याला मोठी भरली आणि शेवट पावसाळ्याच्या सुरुवातीला.
हम्म.
नाही, डिसेंबरला एक होतं, डिसेंबरच्या दरम्यान.
हां, तुम्ही डिसेंबरचं ह्या भागात
हां,
हम्म.
ह्या भागात आणि ज्या ठिकाणी वेळेत खतं पाणी कमी पडलं वगैरे देता आलं नाही तर त्यांना पावसाळी डोसाची आम्ही शिफारस करतो.
हम्म. हम्म. शिफारस करतो.
त्यामध्ये अमोनियम सल्फेट आणि पोटॅश, एकरी अमोनियम सल्फेट एक दोन बॅग, दोन ते तीन बॅग आणि पोटॅशची एक ते दीड बॅग असं शेवटचा डोस वापरायला सांगतो आम्ही एकरी.
हम्म. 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 एकरी लागवडीपासून तोडणीपर्यंतचा खर्च किती आहे? लागणीपासून बेण्याच्या ह्याच्यापासून
तो बियाणं वगैरे सर्व धरला तर तो जवळजवळ ऐंशी हजाराच्या वर जातो.
सगळं सगळं बी धरून एकरी.
हो.
आणि मग जर त्याला एकरी ऐंशी हजार रुपये खर्च असेल आणि खोडवा निडवा नसेल, परवडतं का पहिल्या वर्षी?
पहिल्या वर्षी परवडतो, कारण त्याचा ॲव्हरेजच तुमचं गुंठ्याला दोन अडीच टन तीन टनापर्यंत ॲव्हरेज
परवडतं.
तीन टनापर्यंत गेलं की परवडतं.
काढतात शेत, त्या ह्याला परवडणार.
तीन टन गुंठ्याला
हां,
गुंठ्याला तीन
तीन टन जर झाला तरच ऊस परवडतो
परवडणार.
परवडतो.
पहिल्या
आणि तुम
खर्च,
वर्षी लागणीच्या वेळेला.
हां
हां, लागणीच्या वेळेला खर्च आपण केला तर त्या मानानं
दोन अडीच
पण निडवा असतो का आपल्याकडं?
आपल्याकडं खोडवा पीक घेतं.
खोडवापर्यंत असतो. नेडेवा काय ठराविक खोडव्याला
खोडव्याला किती पडतो उतार?
खोडव्याला पावणे दोनच्या आसपास, दीड पावणे दोन,
पावणे दोनच्या आसपास पडतो, म्हणजे गुंठ्याला पावणे दोन पावणे दोन टन.
मग
पण त्याला एवढा काही खर्च नाही खोडव्याला.
हा, बी एकदा लागण झाल्यावर पण.
हां, त्याचा जो म्हणजे पूर्व मशागतीचा खर्च थांबतो, तुमचा बियाण्याचा खर्च थांबतो, पुन्हा खताचे डोसेस, पुन्हा तो जमिनीत राहिलेला पिरियड बघितला तर तो तेरा महिन्यापर्यंत असतो जास्त.
हम्म. हम्म. किती उंच गेला बा किती?
हो, पूर्ण खूप उंच.
हं?
तरी तो हा पडलेला आहे.
तुमच्या कार्यक्षेत्रात ऊस किती उंच जातो उंचीला?
उंची कांडीची संख्या म्हटलं तर जवळजवळ पन्नास पंचावन्न कांड्यापर्यंत ऊस आहे.
क्या बात आहे. हां, नुसतीच अशी डोळ्यानं बघ मोजायची म्हणलं उंची तर.
तसं उंची मोजायची म्हटलं तर ती जवळजवळ पंधरा वीस वीस फुटाच्या वर होईल.
वीस ते पंचवीस फुटाचं.
असे किती शेतकरी आहेत जे एकशे चाळीस एकशे तीस टन ऊस काढतात?
तसं आता बघितलं तर जवळजवळ नाही म्हटलं तर दीडशे दोनशेपर्यंत शेतकरी.
एवढे शेतकरी?
हो हो,
पाण्याची उपलब्धता आहे तुमच्याकडं? तो एक
पाण्याची आहे आणि बरेचसे लोक पाणी असून सुद्धा पाणी अतिवापर हो केला तर उत्पादनात घट येतो किंवा जमिनीचा पोत बिघडतो, ह्या गोष्टी लोकांच्या लक्षात आलेल्या आहेत.
तोच आता. हम्म. हम्म. आल्यात ना, मग आता ते नियोजन करतात व्यवस्थित.
आले आले ते आता नियोजन करतात आणि त्याचंच ही फलित आहे.
तुमचं किती महाराज या इकडे. हा नाही, हे झालं की तू शेतकरी कोण आहे अजून? तुम्ही दोघंच आहेत का?
होय.
तुला किती ॲव्हरेज आहे भाव?
एकरी शंभर टन.
शंभर टन.
होय.
हा, पैसेच पैसे आहेत काय.
हम्म.
हा, कुठल्या बँकेत ठेवले
पण खर्च बी तसा होतो.
नाही, खर्च पण होतोच की तसा.
आहे ना?
आहेत.
दणकट माणूस आहेस तू. किती आहे जनावर?
जनावर चार आहेत.
गाई, जर्शी, म्हशी बी आहेत का?
होय. गाई, म्हैशी. हम्म.
म्हशी कुठल्या? मुरा.
होय.
किती लिटर चालते?
दूध जाते वीस पंचवीस लिटर असते.
हम्म, म्हणजे ऊसची ऊस मध्ये आंतरपीक, पुन्हा पाचट आहेच पुन्हा.
हम्म. आंतरपीक. होय.
हा, चार पाच लाखाला महाग नाहीत वर्षाकाठी. हां,
हम्म.
होय.
राबाव पण तसं लागतं साहेब.
बरं वाटतं मला हे असं. हां, काही राखावं तर लागते, कष्ट आहे, काय सोपं आहे का हे सगळं? जनावराचा डॉक्टर
जनावरचं डॉक्टर पण आहे. होय, जनावरचं डॉक्टर आहे.
हा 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 दोन्हीवर
कसं काय म्हणजे पदवीना जनावराचा डॉक्टर आहे का?
होय, पदवी.
पदवी
पदवी पदवी घेतली.
वा वा.
ते असूनही शेती चांगल्या पद्धतीने
आता एक तीस पस्तीस लिटर दूध देणारे गाय बी मी बघितली.
हम्म.
अशा गायी किती आहेत परिसरात? तीस पस्तीस चाळीस चालणारे
आता बऱ्यापैकी म्हणजे तांदळवाडी मालवाडी भागातच जास्त प्रमाणात आहे.
किती आहे इथे गाय सगळ्यात जास्त दूध देणारे?
आता आमच्यात सत्तावीस
सगळ्यात जास्त चाळीस पंचेचाळीस पर्यंत आहे ते.
पंचेचाळीस
होय, आहे ते. का तर बऱ्यापैकी आता बाहेरनंच हे करायला लागले ते.
बाहेर ना पंचेचाळीस लिटर.
हम्म, पंजाबच्या. होय, चाळीस पंचेचाळीस लिटर.
ते असं शेतीचं गणित जुळलं पाहिजे. अर्थात ज्याच्याकडे पाणी आहे त्यालाच ते जमतं, पण नुसतं पाणी असून बी उपयोग नाही हो.
आणि उपयोग नाही, उपयोग नाही. पाणी प जेवढं पाहिजे पिकाला तेवढंच दिलं पाहिजे.
तेवढं दिलं पाहिजे. हे आता चालायला सुद्धा अवघड आहे. चला बोलत बोलत जाऊ, चला.
हां,
चला.
शक्य आहे का बघा, कॅमेरा घेऊन जा. हे आड काय अवघड आहे सगळं, ऊसाच्या शेतातनं जातोय आपण.
<laughs> कसरत करत चाललं.
तितकाच चालू नाही, ऊस लागल मोडला की ऊस लागल.
हा, तुम्ही काय म्हणतो ते पाणी अधिक असून बी उपयोग नाही.
नाही, पाणी
हा,
आता दोन जास्त पाणी
मर्यादितच, गरजे इतकंच पाणी दिलं पाहिजे.
निचऱ्याची जमीन हे
काय होतंय
पाण्याचा वापर पण झाला पाहिजे.
तांदूळाचं वैशिष्ट्य आहे.
बरं का, पा ऊस म्हणलं की एकतर ते आळशी लोकांचं पीक आहे असा एक समज झालाय.
हो हो हो
होय, पाटानं पाणी द्यायचं आणि बसायचं निवांत आपलं, पण तसं नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
ते चुकीचं आहे, चुकीचं नाही.
काय जोमदार ऊस आहे बघा बरं. अर्थात मराठवाड्यामध्ये हे असं पाटानं पाणी देणं तर काही शक्य नाही आहे. पाण्याची उपलब्धता मर्यादित आहे. त्या उपलब्ध पाण्याचा नीट वापर करून असं ऊस मनगटाच्या थोडा कमी आहे, आहे की नाही? शहाऐंशी झिरो बत्तीस आणखी दुसऱ्या कुठल्या व्हरायटीचा आपण शिफारस करतो?
दोनशे पासष्ट आहे, अठरा एकशे एकवीस आहे, पुन्हा पाच हजार
हम्म.
दहा हजार एक, आठ हजार एक,
दहा हजार एक आहे, दोन.
हम्म.
आठ हजार पाच.
एक सहज प्रश्न मला पडला की आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी जे बारामती कृषी केंद्रामध्ये जे प्रयोग सुरू आहेत की चाळीस टन ॲव्हरेज हा एकशे चाळीस टनावर त्यांनी थेट आणण्याचा दावा केला आहे.
हां हां
इथे जर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला ए आयचा तर कुठच्या कुठं जाईल ते? दोनशे टन वगैरे पण महाग नाही, कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्सने हे जे सांगताय ते सगळे सेन्सरवरती तुम्हाला मिळणार आहेत.
सेन्सर सेन्सर सगळे जोडलेले आहेत.
एनिवेज थांबूया आपण इथे. हा जो प्रयोग आहे
आता ह्या कारखान्यात जर बघितलं तर आपल्याला वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट यांचं नेहमी मोलाचं मार्गदर्शन असतं.
हम्म.
त्यांच्याकडून जे ऊसभूषण पुरस्कार देतात ते आपल्या शेतकऱ्याला जवळजवळ वीस पंचवीस शेतकऱ्यांना मिळालेले आहेत.
हम्म. आतापर्यंत
तांदळवाडीतच जवळजवळ आठ ते नऊ शेतकऱ्यांना
हां,
ह्या गावाचं
तांदूळ
मिळालं.
वैशिष्ट्यच आहे तांदूळवाडीचं ॲव्हरेज या गावात आणून आम्हाला दाखवलं.
ह्या गावचं, म्हणूनच तुम्हाला मी ह्या ठिकाणी घेऊन आलो की बाबा खरंच इथं बघण्यासारखं हे आहे.
सो ज्यांना कोणाला ऊस शेतीबद्दल काही प्रश्न विचारायचे असतील, तुमचा नंबर द्या साहेब.
ब्याण्णव पंचवीस बासष्ट एक्क्याण्णव सोळा.
हम्म. हम्म. आता यांना भरपूर फोन येणार आहेत.
हो बस
यांनी फोन नाही उचलला तर तुम्ही त्यांना एस एम एस करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज टाका. पुन्हा एकदा सांगा साहेब नंबर.
चालेल. ब्याण्णव पंचवीस बासष्ट एक्क्याण्णव सोळा.
थांबूया आपण इथे. कॅमेरामॅन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Tandulwadi, Tandalwadi, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
Tandalwadi Tandalwadi हां, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. आणि महत्त्वाचं लोकांचं चुक.